नवीन दिवसाची खरांगण्याचा नवीन दिवसाची पुन्हा
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. Good morning, good morning, good morning. आमच्या दिवसाची नवीन दिवसाची खरांगण्याचा नवीन दिवसाची पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. हा
चिमटाले बोलते शानूच्या केसाला लावायला.
हां छानची केस धुवा लागत होते, धुवा लागते. शॅम्पू आहे ना?
आणि कसं खिडकी खायचा पाणी.
तर सध्या आमचं चहा पाणी वगैरे घेणं चालू आहे आणि यांची पोरींची सुरू आहे आंघोळ. आई करून देतात त्यांची आंघोळ, कारण पटापट आवरायचा प्रयत्न कर करणार आहे आम्ही. काय मला बी तुला बी काय? तर चला आपण चहा घेऊ. ह्या जी आली का? घ्या जी, घ्या
ए पुलिया तो येणार नाही बोंबलन.
घ्या.
त्याचे कपडे काढ ठेवले का?
कोणाचे बाबू?
रे कधी आला मा? ओ बो बो बो, हा मला वाटलं तू बोंबलशील.
तर खरांगण्याला आम्ही कधी गेलो, काय गेलो, केव्हा गेलो, तो जो दिवसाचा vlog आहे जो मी शूट करून ठेवला होता तो माझ्या हाताने डिलीट झालेला आहे त्या दिवशीची vlog. तर हे मी डायरेक्ट आता खरांगण्याला आहे तिथूनच स्टार्ट करत आहे. तर आमच्या इथे तीर्थ बसणार आहे रथसप्तमीचं, तर त्या आज तो दिवस होता. आमचे आतापर्यंत आमची आंघोळ झाली असती, पण आम्हाला हे ही जे आहे आमची समर्थराव आणि आम्हाला सुधरू नाही देत आहे बिलकुल. माझे होठ कसे झाले समोर. असा मोबाईल चालू केला, व्हिडिओ सुरू असला की शांत बसते एकदम देवासारखे, देवासारखे बसता तुम्ही असे. हं? अरे आपल्याकडे कार्यक्रम आहे, पटापट आंघोळ करावं लागते आपल्याला आज, पटापट मंदिरात जावं लागते. तर कामं कामं वगैरे सर्व आमचे आवरले. ताई फरशी पुसत आहे, मग कपडे धुवून घेऊ दोघी मिळून आणि मग आंघोळी करून घेऊ. तर कारण पटापट करावं लागेल. आणि आज पूजेत बसणार आहे ताई आणि दादा बसणार आहे, दोघंजणं बसणार आहे पूजेत, पूजा मांडावी लागते. तर तर नंतर दाखवूच तुम्हाला. आणि या दोघींची आंघोळ होऊन तयार होऊन मस्त गेल्या बाहेर तिच्या आत्यांसोबत. आमच्या बाजूलाच चुलत सासूबाई राहते आमच्या, त्यांच्या मुलींसोबत. आई ग चमड पिल्लू.
तर आज सकाळी धावपळ नको व्हायला म्हणून आम्ही काही तयारी आद आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवली. आणि आल्या आल्या आम्ही इतकं म्हणजे कामाला लागून गेलो का पाणीसुद्धा नाही पिलो. आल्या आल्या सर्व सामान, जेवढं काही सामान आणलेलं होतं, एवढे दिवस राहायचं म्हटलं, तीन दिवस राहायचं म्हटलं तर भरपूर सामान आणावं लागते. तर सर्व सामान जे आहे ते आम्ही काल रात्रीच लावून ठेवलं, जेणेकरून आज आम्हाला धावपळ नको व्हायला. कारण उठल्या उठल्या आम्ही पटापट आमचं सर्व आवरलं आणि आंघोळी वगैरे करून तयार झालो. इथे आता मी करत आहे पूजेसाठी बे दुर्वा निवडत आहे आणि आजी बेल तोडत आहे. आमच्या आजच सासूबाई आहे, तर इथे खरांगण्यालाच राहतात त्या.
झाल्या आमच्या सर्वांच्या आंघोळी, आता पूजेची तयारी सुरू आहे. सगळेजण पूजेची तयारी करताय. मी तोडत आहे दुर्वा, आजी तोडत आहे बेल आणि आई आरतीचं ताट काढत आहे, पूजेचं सामान काढत आहे आणि ह्या दरवाजे वाजवत आहे.
ए पल्लवी.
अ मग कोण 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 पिल्लू, कोण बेटा, कोण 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 पाहिजे? काका.
हा
काका येते ना संध्याकाळी.
हा, काका म्हणते का?
हो काका.
काय म्हणते? काका आला ना, आला ना शिब्या. आ काका
का रे का रे?
काका काकू का काकू.
चाटू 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 खाते. देऊ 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 रट्टे रट्टे देऊ रट्टे देऊ का? देऊ देऊ हा
नाही हो, मार नको शिब्याले. अहो मार नको समर्थाले.
चाटू चाटू डब्बा चाटू चाटू खाते, चाटू चाटू खाते. हाय कर, हाय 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 हाय.
तर मी तिकडे दुर्वा निवडत होती, ताई धुत होते कपडे आणि इथे आई आता पूजेचं सामान काढून घेत आहे. पूर्ण पटापट सगळं काही झालं पाहिजे म्हणून त्यासाठी आम्ही अशी कामं जे जे हात ज्यांना ज्यांना जे जे हाती आले ते करून घेत आहे. आणि सगळ्यांचा नाश उपवास होता आणि फक्त मी उपवास उपवास नव्हता केला, कारण माझ्याकडून उपवास सहन होत नाही म्हणून मला ॲसिडिटीचा खूप जास्त त्रास आहे त्याच्यामुळे. तर इथे पो मुलांसाठी आणि जे कोणी आहे बिना उपवासाचं त्यांच्यासाठी मग मी इथे पोहे करत आहे. आणि घरी पाहुणेसुद्धा आलेले होते. पाहुणे म्हणजे हेच आमच्या मोठ्या आई आहे, म्हणजे माझ्या आमच्या मोठ्या सासूबाई ज्या आहे, समजा आईंच्या आईंची चुलत जाऊबाई, तर त्यांची मुलगी आणि ते जे भाऊजी आहे ते आले होते. त्यात चारूताई आणि ते भाऊजी आले होते.
आणि आणखी एक मुंबईला राहते ते काका आले होते, तर त्यांचं नाव मला आठवत नाही आहे, तर बहुतेक देवेंद्र काका, त्या कारण त्यांच्या मुलाला मुला मुलाला अभिषेक करायचा होता, तर ते पण आलेले होते. तर मग आम्ही आमच्या एवढ्या सगळ्यांसाठी इथे पोहे करून घेतले, पोह्यांचा नाश्ता करून घेतला. आणि ताईंना पूजेत बसायचं होतं म्हणून ताईंची तिकडे वेगळी धावपळ चालू होती, त्यांची तयारी वगैरे करणं हे ते करणं चालू होतं. त्याआधी समर्थासाठी त्याची सोय म्हणजे जेवणाची सोय वगैरे लावून ठेवली होती पूर्ण, आणि त्याला मग झोपून दिलं तिकडे. मग ताई गेल्या तयारी करायला. तर आणि यांच्यासाठी आता मी पोहे तर करून घेतलेच आमच्या सगळ्यांसाठी, आणि ज्यांना ज्यांचा कोणाचा उपवास आहे त्यांच्यासाठी भगरसुद्धा करून ठेवलेलं होतं. तर सगळं इथे आवरसुवर करून घेतलं आणि मग आम्हीसुद्धा म्हणजे पूजेत बसता आलं पाहिजे म्हणून सगळं घरचं इकडलं सर्व आवरून घेतलं. आणि मुलांना कसं भूक लागून जाते ना, मग पुन्हा मध्येच मला भूक लागली भूक लागली करत बसण्यापेक्षा मी पण पोटभर असा नाश्ता करून घेतला, सर्वांना दिला आणि मुलांनासुद्धा खाऊ घातला. तर तर प आता तीन वर्ष झाले मला ना म्हणजे इकडे रथसप्तमीला येणंच नाही जमत होतं, शान्वीचे पेपर वगैरे काही ना काही राहायचं, त्याच्यामुळे कसं व्हायचं मला वेळेवर आलं की संध्याकाळी वापस, वेळेवर सकाळी आलं की संध्याकाळी वापस असत. आणि ह्या या आहे चारुताई, तर ननदबाई आहे या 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 आमच्या. तर त्या गेल्या होत्या मंदिरात पूजा करायला, तर म्हटलं आता आल्या पटकन नाश्ता करून घ्या. आणि आईंनी वगैरे थोडं दही वगैरे खाऊन घेतलं, कारण त्यांना बीपीची गोळी घ्यायची होती. आणि आमच्या समूंनी त्या ताईंची काचेची बॉटल जी आहे ते फोडली होती, <laughs> म्हणून आम्ही धावत गेलो होतो तिकडे.
का हाय आली नाही ना, हाय हाय करून राहिली का? हाय हाय.
हाय हाय.
हं, आता फोन करून आमचे टाइमपास करते, आमच्या मागे किती काम आहे.
नंतर करून घ्या.
आ बापरे एवढी माणुसकी, बापरे एवढं माणुसकीत कॅमेरा ऑन केल्याबरोबर. इतनी माणुसकी कहा से लाई.
तुमच्याकडनं शिकले.
हो का ग? मी कॅमेरा ऑन केल्यावर कशी असते आणि कॅमेरा बंद असल्यावर कशी असते सांग ना. जशी आहे तशीच आहे म्हटलं मी. बाय बाय, ठीक आहे, काम आहे आम्हाला, आम्हाला परेशान नको करू. Bye bye. येत असेल तर येऊन जा लागन तो. नक्की. Bye bye. ठेव लवकर लवकर ठेव, बंद कर टापर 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 खाली.
नाही बाई, ननदबाई माझी मदत कर मग माझी. चला, पोहे झाले, नाश्ता झाला, आता करत आहे भगर उपासवाल्यांसाठी. आणि हे बघा मस्त आहे ना, छान असा कूट निघतो शेंगदाण्याचा.
अरे दादा फोटो काढला, दादा नाही काढला, घातलं ना आपलं धोत्र नाही घातलं.
हो, थांबा, थांबा, थांबा.
फोटो काढून घ्या आमचं
चला तर आमचं इकडलं सर्व तर घरातलं सर्व आवरलेलं आहे आणि पूजा पण सुरू झाली आहे म्हणते. तर आता मी जाते तिकडे, त्यांच्यासाठी भगर वगैरे सर्व करून ठेवलेलं आहे. आणि आमच्या दादांनी आज धोत्र घातलं आहे म्हणते. आय आप्पाजी <laughs> आय.
या दुपट्टा सरळ का थांब बेटा.
हम्म. मोठे बाबा शिवा
होते होते होते.
आय एकच नंबर. हा थांबा तुम्ही लुंगीवाले आप्पाजी शिवा, थांबा उभा घ्या.
एक नंबर.
यांची तयारी झाली पूजेत बसायची आणि आम्ही घरातलं जी कामं होती आवरायची ते आवरून घेतले आणि मी पण चालली मग पूजेत थोडा वेळ बसायसाठी.
फोटो पाठव म्हणते दादा, पाठव.
आणि आतमध्ये चालू होता अभिषेक, त्या दादांना करायचा होता अभिषेक चालू होता. पूजा मांडून झाली होती अर्धी. तर
बापरे, चेंज झालंय पूर्ण.
स्वस्ति नो इंद्रो रुद्रसवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पति दातु.
माझे पप्पा आले. आजी पप्पा आले.
पाणी घ्या. महापुरुषम ओम श्री महागणाधिपती नमः. इष्टदेवता म्हणा श्री स्वजन कुलभ्यो कुल कुलदेवता नमः.
तुम्ही इकडून बसाल ना, मी ह्या हाताने बसू ना. हा इथे बसेल नाही.
हा, आमच्या हातानं उजव्या हातात पाहिजे नाही, तुमच्या हातात तुमच्या राहिला मग बामणांनी चुकवलं म्हणा. हा, आमच्या हिशोबानं डाव्या उजव्या हातात पाहिजे.
कुठं जायचंय?
हाताला हात मारायचा,
बस बस.
पाणी पिऊन घ्या.
इकडून
ओम आचमनं केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः. पिऊन घ्या.
हे काय मांडवासाठी आहे काही? याचा मांडव टाकतोय, याचा मांडव टाकणार इथे. तर आता या काकांनी आणलाय ते पूजा करते. कशाचे झा पानं असते? उमरीचे पानं असते, उमरीचे.
या.
पूजा केली. स्टूल वगैरे घेतला असं नाही तर स्टूल आणू का? स्टूल खुर्ची खुर्ची द्या बाई, दे बरं.
हे काका मांडव टाकता टाकता निशाणीवरून असे पडत होते, बरं झालं थोडक्यात वाचले, नाही त्यांना चांगला जोरदार मार लागत होता. मी आतमध्ये गेली होती तेव्हा.
खारीक बदाम ठेवलं एक फळ ठेव काय
खारी बदाम कुठे ठेवली तुम्ही? ठेवलीच नाही ना, एवढे ठेवले तिथं.
इथं इथं ठेवलं, इकडे ठेवल्या.
हा.
देऊ का तिकडे एक?
द्या.
देऊ?
द्या खारी बदाम एक.
खारीक बदाम बदाम नाही.
बाबांनी हा बोर्ड तयार केलेला होता. हा बोर्ड वर्धेवरूनच आणला होता. फक्त याला जे हे असं स्टीलचं बनवलेलं होतं ते त्याला फक्त ते चिपकवायचं होतं, तर ते आता दोघं मिळून चिपकवत आहे. आणि हे आहे चारुताईकडले भाऊजी, तर ते वर्धेलाच राहते आमच्या घराजवळ. तर ते म्हणजे ज्यांना कोणा कोणाला इच्छा असली, ज्यांची कोणाची म्हणजे इच्छा असली ते येतातच. पूजा बसते म्हणजे हे बसते काय म्हणते त्याला, तीर्थ बसते त्या दिवशी. आणि मग नंतर ज्या दिवशी तीर्थ उठते त्या दिवशी तर येतेच मग सर्वजणं. तर इथे मग त्यांनी बोर्ड वगैरे तयार करून घेतला आणि तो बोर्ड लावणार आहे दाराच्या बाहेर, म्हणजे मंदिराच्या गेटच्या बाहेर.
ओ पिल्लू उठला आमचे सोनू, सोनू उठला. आतापर्यंत पाणी जपून होता आमचे पिल्लू, उठूनच गेला.
अरे अरे लडकं आहे त्याच्यावर फेस निघाला.
कामा
त्या समर्थाची झोप झालेली होती, तर इकडे कोणीच नव्हतं. मग मला शानूनी आवाज दिला की मम्मी समर्थ उठला म्हणून. तर ताई तर नाही येऊ शकत होत्या, म्हणून मग मीच आली त्याला त्याला घ्यायसाठी. आणि बरं झालं उठल्या उठल्या त्या दिवशी रडला नाही म्हणून, नाही तर तो त्याला आई दिसली नाही त्याची की बस त्याचं असं म्हणजे कासावीस होऊन जाते मन पूर्ण, तर रडायलाच लागतो मग तो.
आमची सोनू उठीला, आमची पिल्लू,
आज छान मस्त त्याची दीदी वगैरे दिसली त्याला तर हसत उठला मस्त. आणि
आमची पिल्लू उठीला, आमची सोनू उठीला.
पयगुं औषधीदोपयो दिव्य अन्तरिक्ष पयोधा पयस्वती प्रतिजयन्तु मया. ॐ विष्णुराराडमजे विष्णु जय जयत्र विष्णु दुरजे विष्णु दुर्वजे वैदवजे विद्यवे त्वा. ॐ अग्निदेवता वादो देवता सूर्यदेवता चंद्रमा वसो देवता रुद्रो देवता ॐ जितो देवता मरुतो देवता विश्वे देवा.
हम्म.
हे पिंड ठेवून द्या आता व्यवस्थित.
अच्छा.
फुलं काढून
फुलं काढून.
फुलं काढून जी याच्यावर नागदेव बाबा नाही.
हा, ठेवा ते पिंड बरोबर.
वा छान.
हा, जमलं.
बस.
तशीच बसते ना?
आता ते तशी पहिले बसे.
तशीच पहिले कशी बसे, आता
पहिले बसे
आता तशीच बसते ते.
नाही बस, आता तशीच बसते.
आणि थोडीशी.
आता तशीच बसणार ते.
हम्म.
हां, मोठी करावं लागेल थोडीशी.
हम्म, तर आता हे
चल, पाणी टाकून द्या थोडंसं
ठीक आहे.
पाणी टाका,
पिंडीवर
हां.
पूजा करा.
किंवा दही दूध टाकून द्या थोडंसं पुन्हा.
दही दूध टाका. हे हे पंचामृत टाका पहिले.
पहिले पाणी टाकावं लागेल ना.
हो, टाका.
पंचामृत टाका पहिले.
हां.
टाकून द्या. वंदनान् मृत्युर्मुक्षी अमामृताद. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि.
ये बेटा, ये ये
हे फुलं, हे फुलं, हे फुलं.
ये ये. अ- अले बा अले बा.
ओम आरती देवां समर्पयामि. ओम सुखकर्ता सुख.
आतमध्ये पूजा झाली, आरती झाली आणि आता इथे भगतबुवाची समाधी आहे. ज्यांनी ही पिंड आणलेली होती, ज्यांना ही पिंड विहीर खोदता खोदता सापडलेली होती, त्यांची इथे समाधी आहे. तर इथे सुद्धा पूजा करून घेणार आणि झेंड्यांची पूजा करून घेणार. झेंडे लावायचे असते, पाच झेंडे आणि एक मोठा झेंडा जो असते तो लावायचा असते. तर त्याची पूजा करून पू विधी पूजा विधीपूर्वक ते त्याची ते लावून घेणार.
ए सम बाबा बाबा तुम्ही स्टूल ठेवून राहील जसं काही कोणत्यात, <laughs> जसं काही कोणत्यात स्टूल ठेवला बा म्हणलं.
हां, तो लावते. दे दे तो झेंडा. नाही.
ये मग.
लग्न ठरलं की
खाली छत्र झाकून ठेवा ते.
हां.
छी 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 छा.
ह्याची पूजा करायची, झेंडे लावायचे
हां, ते करते ते. हां, चला. हां.
नाही तर याला बांधून टाकू आपण.
ता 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 ता
तसं टाकून ठेवा, नंतर ते येईन.
ता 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 ता.
आताच नाही हातात.
काय काढताय जी तुम्ही?
पैसे
तर झालेली आहे संध्याकाळ, पाहुणे गेले, जेवण वगैरे करून पाहुणे गेले आणि ब्राह्मण जेवण जेवण करून गेले पाहिजे म्हणून आईने जेव्हा पूजा चालू होती ना, आम्ही जेव्हा पूजेत बसून होतो तेवढ्या वेळात आईने पटकन स्वयंपाक पण करून घेतला. तर आमचे होते, माझा नाही पण बाकी सर्वांचे उपवास होते, त्याच्यामुळे मग जेवण व्हायचेच आहे. खोल चम्मच नाही आहे बाई, मी आत्ताच शोधला.
आहे भांड्यात आहे खोलप्यामध्ये.
हां, भांड्यात, भांड्याच्या टोपल्यात बघ. तर
तीस रुपये आहे, पंचवीस रुपये आहे.
तास गेला, फ्रेश वगैरे झालो आणि गेलो मंदिरात पाया पडायसाठी. दिवावात पण झाली आणि आता करतो आम्ही जेवण, कारण भूक लागलेली आहे म्हणून. आणि भगर केला होता यांच्यासाठी मगाशी, तर भगर सर्वांनी आम्ही पण खाऊन घेतला, ज्यांचा उपास नाही त्यांनी पण खाऊन घेतला मस्त भगर वगैरे खाल्ला, म्हणून पोटाला थोडासा आराम होता, नाहीतर नाश्ते नाश्त्याच्या याच्यावर काही झालं नसतं. पण आता करतो आम्ही जेवण मस्त. पूर्ण स्वयंपाक आईंच्या हातचा आहे. मी तिथे आम्ही तिथे पूजा म्हणजे पूजा होईपर्यंत पटकन स्वयंपाक करून घेतला. एवढ्या जणांचा स्वयंपाक किती लवकर केला त्यांनी. त्यांच्या हाताला ना खूप जास्त स्पीड आहे, स्पीडनं करतात ते कामं, तसं आम्हाला पण करता नाही येत. चला तर मग आता ताट वाढत आहे इकडे, आम्ही जेवण करू.
मग जीव द्या आता.
हम्म, घ्या जेवा. हां, का म्हणलं आई?
हा?
आई का म्हणलंय?
नाही आता लाईन.
<laughs>
आई, तुमचा चेहरा दिसणार नाही बाबा, लाईन.
वहिनीचा पचका झाला.
नाही नाही, दिसत आहे, दिसत आहे, सर्वेचे चेहरा दिसत आहे.
त्याले वाटलं व्हिडिओ चालू आहे.
चला बा. तिकडे टार्च लावून का?
आई
हा?
सांगा ना,
हे लाईन गेलेली आहे आमच्याकडे.
म्हणून मला बोलणं सुचत नाही ना.
हो ना, हो. आणि आता आमच्याकडे तीर्थ बसलं. हम्म, भाजी घ्या. आता आमचे उपास सोडणं चालू आहे, जेवण वगैरे.
हम्म.
बाकीचे जेंट्स लोक जेवण झाले, आता आम्ही लेडीज बसलो जेवायला. हे दीर आलेत माझे जेवण करायचे मेन म्हणजे.
हम्म. मेन पाहुणे, मेन पाहुणे.
हो, मेन पाहुणे थांबलो यांच्यासाठी जेवायला.
अरे फोटो काढणं सुरू आहे लाईटचे. हा पदर घ्या काकू, पदर घ्या ना. आता मग बघा.
हे आमची फॅमिली आहे
हम्म.
चला, आमची पत्रावळी
खरांगण्यामधले मेन.
मेन. आणि पत्रावळीत बघा आमच्या काय काय आहे. आलू वांग्याची भाजी, कढी, भात, वरण, चटण्या, तो ठेचा, हे चटणी याची कशाची म्हणते, शेंगदाण्याची चटणी,
जेवणच नाही, हस नाही घेतलं काही. घेतला. हे आहे शेंगदाण्याची, हिरव्या मिरच्या ठेचा.
मध्ये
हिरव्या मिरच्या ठेचा.
कशाची म्हणते?
आणि त्या चारुताई आल्या होत्या, त्यांनी मस्त आलूचे धपाटे आणले होते, एक नंबर झाले होते ते मस्त.
हे बाय.
त्यांच्याच हिच्या चटण्या या.
तुम्ही याल का जेवायला?
हो.
कोणाला जेवायला यायचं असेल ते या,
हम्म.
आमंत्रण आहे म्हणा.
इंगळकर परिवार.
आमंत्रण आहे इंगळकर परिवारातर्फे.
चला तर मग आता आम्ही जेवण करून घेतो सगळेजण.
जेवण वगैरे झालं आमचं सर्वांचं आणि आता सुरू आहे मंदिरात भजन. आणि आमचा घरासमोरचा परिसर बघा किती छान वाटतो, किती मस्त वाटतो. तर असं छान एरिया आहे, फक्त एक लाईटची कमी आहे, तर तो लाईट जर लागला ना आणखीन छान वाटणार. हा मस्त एक चौकात असल्यासारखा आहे, तर खूप छान वाटते. म्हटलं चला आता आपण पण जाऊया भजन ऐकायसाठी. तर इथे आली मी भजन ऐकायसाठी आणि काका काकूचं भजन तुम्ही ऐकाल ना, खरंच मस्त आवाज आहे काकांचा आमच्या.
कसे कसे हृदय सागर कोणी म्हणजे नाही.
थोडा वेळ बसली मी आणि मग घरात आली, कारण खूप थकल्यासारखं वाटत होतं. मस्तीखोर बहिणींचा मस्तीखोर भाऊ यांच्या मस्त्या अशाच सुरू राहणार. मी आजचा vlog इथेच एंड करतो. आजचा vlog तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.